अवधूत चिंतन shreeswamisamarth. रस्त्यात सापडलेले पैसे उचलावे की नाही? त्यामागे नेमका काय असतो संकेत? पैसे कधीही कष्टाने कमवावे, मग रस्त्यात मिळालेले पैसे उचलावे की नाही हा मोठा प्रश्न आहे. आजकाल बहुतेक जण पैशाचे व्यवहार ऑनलाईन पद्धतीनं करतात. अगदी 10 रुपयाची वस्तू घेतली तरी लोक मोबाईलमधून पैसे ट्रान्सफर करतात. परंतु असं असलं तरी आजही काही जण सोबत पैसे बाळगतात. त्यांना नाणी आणि नोटांचे व्यवहारच सोयीचे वाटतात. अशावेळी रस्त्यातून चालताना पैसे पडण्याची शक्यता असते. जर आपल्याला कोणाचे रस्त्यात पडलेले पैसे मिळाले तर ते उचलावे की नाही याबाबत ज्योतिषशास्त्रात दिलीये महत्त्वाची माहिती. पैशांना देवी लक्ष्मीचं रूप मानतात. म्हणूनच पहिला पगार मिळाला की तो आपण देवाला दाखवतो. पैसे कधीही कष्टाने कमवावे, मग रस्त्यात मिळालेले पैसे उचलावे की नाही हा मोठा प्रश्न आहे. काही जण रस्त्यात पैसे सापडले की स्वतःला नशीबवान समजतात, तर काही जण ज्यांचे पैसे पडले असतील त्यांचा तळतळाट लागेल म्हणून ते पैसे घ्यायला घाबरतात. परंतु अशा प्रकारे पैसे मिळणं हा अत्यंत शुभ संकेत असतो. या गोष्टी ठेवा लक्षात. 1. बऱ्याच लोकांना असं वाटतं की पैसे सापडले म्हणजे आता त्यांना कधीच धनसंपत्तीची कमतरता भासणार नाही. मात्र त्या क्षणापुरती जरी लक्ष्मीची कृपा आपल्या पाठीशी आहे असं जाणवलं तरी पुढे तुम्ही जसे कष्ट करणार तशीच तुमच्यावर लक्ष्मी देवीची कृपा राहील. 2. काही जण असं मानतात की अशा प्रकारे पैसे सापडणं म्हणजे आपल्याला आपल्या पूर्वजांकडून पैतृक संपत्तीबाबत काहीतरी संकेत मिळणं. मात्र हे पैसे म्हणजेच कर्माचं फळ असतं आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. मग ते तुमच्या पूर्वजांच्या कर्माचं फळ असेल किंवा तुमच्या कर्माचं फळ असू शकतं. 3. ऑफिसमधून येताना किंवा घरी जाताना पैसे सापडले तर खूप मोठा धनलाभ होणार असा समज असतो. परंतु अचानक पैसे मिळाले म्हणजेच लक्ष्मीची कृपा झाली हे खरंय. मात्र याचा अर्थ असा नाहीये की आता यापुढे आपली सगळी संकटं संपली. त्या पैशांचं करावं काय? रस्त्यात अचानक सापडलेले पैसे कसे वापरावे हे प्रत्येकाच्या विचारसरणीवर अवलंबून आहे. परंतु ते देवकार्यात किंवा मदतकार्यात खर्च करणं योग्य ठरतं.
इथं दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.